नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ सव्वीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर चहा ठेवला जातोय सकाळी आणि इकडे बनवले आहे कशी शेंगा या,
वा.
तर वाला शेंगा बनवले आहे. नेमकी ना आज सिलेंडर संपायला आला आहे, तर पूर्ण हलू राहिला आहे. तर आज सिलेंडर भरून आणायचं आहे. तर आज सिलेंडर भरून आणतो हा फायनली. तर इकडे काढले गेटिंग बबल गन. इकडे चालू आहे व्लॉग.
चल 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 झालं. पॅन्ट घाल काय
हम्म
ते बाळा बुडून हा त्याच्यातून बुडून आण ना, जाय बुडून आण तू. थांबा याला बुडून.
हा थोडं आता सेल संपलाय. व्यवस्थित बुडव, येस व्यवस्थित. हम्म चालू आहे नाश्ता आणि बॉटल भरून आणायचे आता. दोन बॉटल भरून आणतो, पाणी संपले. एक तर दोन बॉटल भरून आणतो. शिवम काय पितोय? डाळ. तर शिवम पितोय डाळ,
नाही तुला पेटायचं.
मुगाचं वरण पितोय. तर नर्सरीमधून दोन रोप आणले आणि बॉटल आणले. तर बॉटल घेताना खूप घासाघीस झाली. तर चाळीस रुपयाला बॉटल म्हणत होता, तर तीस रुपयात दोन बॉटल आणले. मात्र ऐकतच नव्हतं मला ते बॉटलवालं भांगारवालं.
कोणतं म्हातारं?
त्याला म्हटलं बादली कितीला आहे, तर बादली म्हणतो नव्वद रुपयाला आहे. सत्तरला भेटेल पाहिजे, नाही तर पाच साठ सटू साठ नाही तर पन्नासला, पण नाही देत. तर मित्रांनो हे दोन बॉटल आणले तीस रुपयाचे दोन. तर देतच नव्हतं ते म्हातारा मला, खूप घासाघीस झाली त्याच्याबरोबर सोबत माझी. शेवटी फायनली आणले. आता याला कापतो, मस्त कट करतो आणि याच्यात माती भरतो आणि ते दोन रोपं लावतो. तर मित्रांनो अशी कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला बॉटल, मग याच्यात माती भरून लावून घ्यायचं आहे. हाय अन्वी. तर फायनल ड्रम कटिंग झाले.
आणि
अन्वी काय आहे, टोपी काय, हॅट आहे का? हॅट आहे,
काय चल.
काढला नाही व्हिडिओ. हॅट हे कौन सी हॅट है? इधर चालू आहे पा पेट्रोल. हे काय करू रहा है? हम्म कवर रोड राहिलं.
असंच काय होतं त्याला माणसाला उलकूनच येते नाही, काय होतं त्यांना कळत.
शिवमला दिलंय संत्री सोलून. यमी का? इकडे चालू आहे हनी बनी डनी.
हम्म.
जेवण वाढून घ्या पटकन.
पोरण
काय झालं? तर घेतलं इथं जेवण. कशी शेंगा? वालाचे का? तर वालाच्या शेंगा आणि चपाती. शिवम काय रडतोय? तो सिलेंडरवाला पण येऊन नाही राहिला.
काय होत आहे? मला कपडे धुवायचे ना रे. काय चल, काय होत आहे? खाऊन पिऊन त्याला रडू येते. जाय बाहेर खेळ.
ते काय आता टोप हे काय घातले बिरा, बॉटल काय घातले डोक्यात?
एवढे कमी कापलेत पप्पानं.
जाऊ दे मरू दे,
काय जाऊ दे, किती खाली कापलेत. वर कापायचं ना जरा, सांगू नाही ऐकत नाही. टॉर्च का बरं लावलाय?
चालू राहतो. वाव, कर अन्वी अनबॉक्सिंग फाड. तर अन्वीचा नवीन ड्रेस आला आहे, तर अन्वी अनबॉक्सिंग करत आहे.
येते का करते? दाखव, मी करते अनबॉक्सिंग.
अनबॉक्सिंग.
हा, आपण करू अनबॉक्सिंग.
तिकडे छोटा जॉर्ज रडू राहिला.
एवढं एवढंच पॅकिंग दिली आहे का? पण ड्रेस चांगला. पॅन्ट
पॅन्ट ब्लॅक आहे,
कुठे पॅन्ट आहे याच्यात?
पॅन्ट त्याच्यातच असं
नाही आहे पॅन्ट. आहे
मस्त आहे ना,
हो ना, क्वालिटी बाजार.
क्वालिटी बाजार.
पॅन्ट तर एवढं एवढंच आहे.
पॅन्ट छोटी कस काय
हे पहा ना, तिच्यापेक्षा छोटी आहे ना ही.
येईन तरी घालून पाय बरं.
नाही, शर्ट बरोबर आहे, शर्ट आहे मग
पॅन्ट कस काय छोटी आली?
तिला पॅन्ट
येईन रे पॅन्ट,
घाल बरं तिथे उचलून घेता.
पॅन्टवरच घालायला
गोंगी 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 गोंगी. ती राहू दे ना.
घालो पॅन्ट. छोटा जॉर्ज काऊन रडू राहिला? तर आम्ही नवीन ड्रेस आलाय. तर शिवम इकडे झोपेतून उठलाय जस्ट आणि रडतोय आता. तर शिवम तसंच करतो, जास्त वर नको घालू, कमरापर्यंतच घाल. येते का? येते ना शर्ट?
शर्ट पण घालू का?
तर फायनली घातलाय शर्ट आणि नवीन ड्रेस. थांब इकडे थांब, तुमचा फोटो काढतो.
न्यू ड्रेस, मेरे बच्चे का न्यू ड्रेस था बोले.
थांबा इथं थांबा, तुमचा सेल्फी काढतो एक.
आमचा घेऊ शर्ट काय दाढी चालव ना. नाही काढायचं.
तो न्यू ड्रेस आहे अन्वीचा फायनली. हे काय आहे?
Mickey Mouse.
Mickey Mouse.
नाही, कॅट आहे, कॅट.
नाही हो, मस्त दिसतंय ना, भारी आहे यार dress.
केक घे, केक घे.
Pink colour, pink colour आहे, पिंक. यांनी हे कसं चोपड आहे पण बाळाला काही ड्रेस आवडत नाही, अनिलाच आवडते ड्रेस. बाळाला काही शौक नाही कपड्यांचा.
शौकीन नाही हमारे बच्चे है ना कपडे.
हां, हे पाठीमागं स्टिकर आहे, हे स्टिकर आहे ह्याच्यात सोळा नंबर, सोळा नंबरचा आहे.
सोळा नंबर स्टिकर, सोळा नंबर स्टिकर.
तर मित्रांनो फायनली सुट्टी झाली. नेमकी गॅस सिलेंडर संपला, गॅस सिलेंडर भरून आणला. नेमकी कटिंगला जायचं होतं पण कटिंगला पैसे नाही राहिले. तर प्रॉब्लेम असं झाला आहे की का पेमेंट नाही झालं आहे अजून. तर पेमेंट बुधवारी होत असतं सकाळी, पण अजून काय झालेलं नाही. तर पेमेंट पण कमी होणार आहे, पंधराशे सोळाशे रुपयेच पेमेंट होणार आहे. तर त्याच्यामध्ये काय खर्च करावं ते समजा ना आता नेमकी. आणि ह्या हप्त्यात पण सुट्ट्या भरपूर झाल्या, काल अर्निंग कमी झाली. तर मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल दोन हप्त्यात झाला पाहिजे होता, पण काय आता बघू दोन हप्त्यात कसं तरी कवर करायचं आहे मला. म्हणजे मी पुढचं डिसेंबरमध्येच होईन असा मोबाईल मला वाटतं आहे, कारण दोन हप्ते असे जाणार, कारण पुढ पुढच्या एका विकेंडमध्ये भाडं येणार आहे परत, भाड्यांचे भाड्याला पैसे द्यावं लागणार. एक विकेंड तर भाड्यालाच जातो, उरले तीन विकेंडमध्ये सगळं सर्व खर्च करायचे असतो. तर एक विकेंड असं म्हणजे भाड्यासाठीच ठेवावं लागतं स्पेशल. बघू आता. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.